फ्लर्टिंग नेमकं करायचं तरी काय, म्हणजे समजतच नाहीये काही. हे मला माहिती आहे की तुम्हाला नीट फ्लर्टिंग करता येत नाही आणि त्यामुळे तुम्ही सिंगल आहात, पण मग याच्यावर उपाय काय हेच तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सगळं काही नॅचरल आहे, अनएडिटेड आहे आणि हा गॉगल मी फक्त शायनिंग म्हणून लावलेला आहे, that's it. So चला तर मग सुरू करूयात. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फ्लर्टिंग स्किल्स तुमच्या वाढणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून टाका. सबस्क्राईब केलं तर तुमच्या फ्लर्टिंग स्किल्स अशा वाढतच जातील. <laughs> चला तर मग सुरू करूयात. फ्लर्टिंग स्किल्सच्या बेसिक 3 स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या 3 स्टेप आधी काही पुन्हा एकदा बेसिक गोष्टी सांगणार आहे, जे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेल्या आहेत, पण पुन्हा रिव्हिजन म्हणून शॉर्टमध्ये सांगते. पहिली गोष्ट त्यामधली ती म्हणजे की ऑफकोर्स त्या मुलीने तुमच्याकडे बघावं, निदान लक्ष तरी द्यावं. त्यासाठी ओव्हरऑलच तुम्ही नीट असणं गरजेचं आहे. म्हणजे चांगला ड्रेसिंग सेन्स, स्वच्छ कपडे, परफ्यूमचा चांगला वापर, तोंडाचा वास येत नाहीये ना, या सगळ्या गोष्टींकडे एकंदरीत स्वच्छता, हायजीनकडे नीट लक्ष द्या. आणि ओव्हरऑलच ऑफकोर्स तुमची पर्सनॅलिटी, बॉडी लँग्वेज सुद्धा यामध्ये खूप मॅटर करते. कसे तरी उगाच तुम्ही उभे वगैरे आहात हे नको. आय कॉन्टॅक्ट सुद्धा नीट पद्धतीने झालाच पाहिजे. कमी आवाजात बोलणं, थोडं बोला पण छान बोलणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरची दुसरी बेसिक गोष्ट ती म्हणजे की इंटरव्ह्यू नाही चाललेला, सो तुम्ही नाही तिला लगेच विचारू शकत की मग तू काय करतेस, मग हे ते ते ते, हे सगळे प्रश्न तुम्ही नाही विचारू शकत. आणि जरी तिने या प्रश्नांची उत्तरं दिली तर तुम्ही जाणार डायरेक्ट फ्रेंड झोनमध्ये. फ्रेंड झोनमध्ये जायचं नसेल तर इंटरव्ह्यू बेस्ड क्वेश्चन्स विचारायचे नाहीत. मग करायचं तरी काय हे पुढे सांगतेच आहे मी तुम्हाला. सो या 2 बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. आता जेव्हा तुम्हाला एक मुलगी आवडते, फ्लर्टिंग करायचं आहे, तर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला ब्रोझोनमध्ये जायचं नाहीये, त्यामुळे असले प्रश्न विचारायचे नाही आहेत, पण एक अट्रॅक्शन निर्माण करायचं आहे. जेव्हा तुमच्या दोघांमध्ये एक अट्रॅक्शन निर्माण होईल, ती मुलगी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, कम्फर्टेबल होईल, त्यानंतर ती स्वतःच तिच्याबद्दल सांगेल की मी हे करते, ते करते, मी इकडे राहते वगैरे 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 ते. सो ते तिनेच बोलू दे, त्यासाठी आधी अट्रॅक्शन वाढवणं गरजेचं आहे. आता यामधला पहिला जो मुद्दा आहे फ्लर्टिंग स्किल्स वाढवण्यामधला, तो म्हणजे की फ्लर्टिंग टू टीज रेशो. हा रेशो तुम्हाला मेंटेन करायचा आहे. फ्लर्टिंग टू टीज रेशो म्हणजे नेमकं काय? आता जेव्हा तुम्ही फ्लर्टिंग करता, फ्लर्टिंग करता म्हणजे काय की एखाद्या मुलीला तुम्ही भाव देता, खूप भाव देता आणि तिला ते छान वाटतं. पण जेव्हा ते जरा जास्त होतं तर मग काय तिच्यासाठी ते नॉर्मलच आहे, कारण सगळीच मुलं भाव देतात, तुझं काय आहे वेगळं त्यामध्ये. सो त्यामुळे ती भाव खाणार, भाव खाणार आणि सोडून देणार, तुमचा विषय सोडून देणार आणि तुम्ही तिथेच हारणार. सो खूप भाव द्यायची गरज नाहीये त्या मुलीला. ओके, भाव द्यायचा जरी मनात खूप असलं की यार ही कसली भारी आहे, ही माझीच झाली पाहिजे, हे सगळं मनात ठेवायचं. तिच्यासमोर इतकं सगळं बोलून मोकळं व्हायचं नाहीये. फ्लर्टिंग सुद्धा एका लिमिटपर्यंत करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की फ्लर्टिंगची मी लेवल वाढवली आहे, त्यावेळी तुम्हाला टीज करायचं आहे. टीज करणं म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मस्करी करणं, मजा घेणं तिची, पण ती पण लिमिटमध्ये घ्या, ओके. नाहीतर हा मला जज करतोय किंवा हा कसा असं मला बोलू शकतो असं तिला वाटायला नको. हसत मुख थोडीशी मस्करी करा, म्हणजे ते जरा ओके वाटतं समोरच्याला सुद्धा. ओके, कुठेही तिला हर्ट होईल अशा पद्धतीने तिची मजा घ्यायची नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला हा बॅलन्स करायचा आहे, हा रेशो जो आहे तो बॅलन्स करायचा आहे. एकंदरीत काय, सीसॉ तुम्हाला माहितीच असेल, असं खालीवर होत असतो. So flirting tease, flirting tease असं करत हा रेशो तुम्हाला मेंटेन करायचा आहे. खूप भाव खाते ती मुलगी आणि ती मुलगी आहे ती भाव खाणारच, पण त्यामध्ये तुम्ही जर का टीज केलं तर कुठेतरी गोष्टी नॉर्मल होतील. मुलींना खूप चांगली मुलं सुद्धा आवडत नाहीत, पण खूप आघाव पण मुलं आवडत नाहीत. सो तुम्हाला मध्ये राहायचं आहे. ओके, आता काही जणांचं असतं की ठीक आहे, मग मी भावच नाही देणार, मैं तो सख्त लोंडा बनूंगा वगैरे, मी फक्त असं बघणार, ती पण माझ्याकडे बघणार आणि पटणार, असं होत नाही. अशी कोणतीच मुलगी पटत नाही, तो तुमचा खूप मोठा गैरसमज असतो. आणि मुलगी स्वतःहून माझ्याकडे येईल हे अगदीच क्वचितच काही केसेसमध्ये घडतं, अगदी बोटावर पण नाही मोजता येणार इतक्या कमी केसेसमध्ये घडतं. सो हा जो तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे हा इथेच थांबवा. ओके, सो हा बॅलन्स तुम्ही करणं खूप महत्त्वाचं आहे. आता कशा पद्धतीने बॅलन्स करायचं? ओके, सो त्यातलं पहिलं एक्झाम्पल मी तुम्हाला असं सांगेन की सपोज तुम्ही कुठेतरी बसलेला आहात आणि तुम्ही सांगितलं, म्हणजे सपोज तुम्ही बसलेला आहात, गप्पा मारतायत आणि तिने काहीतरी एक गोष्ट केली जी तुम्हाला क्यूट वाटली. सो तुम्ही म्हणू शकता की "Hey, you are so cute आणि आता मला लग्नच करायचं आहे, कन्फर्म आहे, मी मुलांची नावं पण डिसाईड केली आहेत" वगैरे वगैरे. अशा पद्धतीने तुम्ही फ्लर्ट करू शकता. आता टीजमध्ये हीच केस तुम्ही कशी करू शकता? सपोज ती पुन्हा एकदा काहीतरी तिने केलं, वेड्यासारखं बालिशपणा केला, तर नाही नाही नाही, कॅन्सल कॅन्सल, लग्न वगैरे नाही करणार आहे मी, मुलं माझ्याकडेच राहतील, कॅन्सल, ब्रेकअप, खतम सब, अशा पद्धतीने टीज करू शकता. पण येस, बोलण्याची एक स्टाईल असते. ओके, सो तुम्ही कशा पद्धतीने बोलताय हे खूप मॅटर करतं. आता मी जे एक्झाम्पल्स तुम्हाला सांगणार आहे प्रत्येक, तेच कॉपी पेस्ट तिथे करायचं नाहीये. तुमची एक जी पर्सनल स्टाईल आहे, तुमचा जो ओरा आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते एक्सप्रेस करणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल याच केसमध्ये जर का तुम्ही विचारलं की तू काय करतेस, प्रोफेशन काय, आता जर का ती RJ असेल, RJ तर खूप कमी केसेसमध्ये असतं, मी माझंच एक्झाम्पल देते की समोर RJ आहे, मी मुलगा आहे आणि मग मी फ्लर्टिंगची केस तुम्हाला सांगते. सो मी RJ आहे, त्या मुलीनं सांगितलं की हो, ते तर कळतच आहे, तुझा आवाज इतका छान आहे की आयुष्यभर मी ऐकू शकतो, छान वाटतंय, म्हणजे काय गोड आवाज आहे. अशा पद्धतीने फ्लर्टिंग होऊ शकतं. टीज करताना तीच गोष्ट कशी होईल की काय फायदा पण ना, लव गुरु होके भी क्या फायदा, लाईफ में लव ही नहीं है. पण ठीक आहे, फायनली तुम्हारा इंतजार खत्म हुआ, मी तुझ्या आयुष्यात आलो, आता काय, आता मजाच आहे तुझी, लव गुरुच्या आयुष्यात लव वगैरे आलं. अशा पद्धतीने तुम्ही टीज करून ते फ्लर्टिंग जे आहे किंवा ती सगळी जी सिच्युएशन आहे ती खूप इंटरेस्टिंग पद्धतीने पुढे नेऊ शकता. आता ऑफकोर्स सगळेजण RJ नसतात, खूप कमी लोक असतात. फॉर एक्झाम्पल ती फॅशन डिझायनर असेल, तुम्ही म्हणू शकता की हो, तुझ्याकडे बघून कळतंच आहे किती भारी फॅशन सेन्स आहे तुझा. आणि टीज करताना तुम्ही म्हणू शकतो की हां, स्वतःवर फक्त जरा अप्लाय करायचं राहून गेलं. अशा पद्धतीने जरा मस्करी वगैरे करून तुम्ही ही स्टोरी पुढे नेऊ शकता. सो हा आहे फ्लर्टिंग टीज रेशो. ओके, तो मेंटेन करायला शिका. स्वतःचं स्वतः कॅल्क्युलेट करा की मी खूप फ्लर्ट करतोय का, मी खूप टीज करतोय का? ओके, फ्लर्टिंगमधला दुसरा रूल, सेकंड स्टेप ती आहे स्वतःचं कौतुक करणं. <laughs> स्वतःचं कौतुक करणं म्हणजे काय, तुम्हाला ती खूप मुलगी आवडली आहे, जबरदस्त आवडली आहे, पण दरवेळी हे तिला सांगायचं नाही की बाई मला तू खूप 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 आवडली आहेस. बऱ्यापैकी सिच्युएशन आपल्या पद्धतीने वळवून घ्यायची, आपल्याकडे वळवून घ्यायची, आपलं कौतुक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कुठेतरी गेलात आणि तिथे खूप उकडत असेल, गरम होत असेल, तर तुम्ही म्हणू शकता की खूप गरम होत आहे ना इथे. ती पण म्हणाली की हो खूप गरम होत आहे. मग तुम्ही फ्लर्टिंगमध्ये म्हणू शकता ओ I am sorry, <laughs> किंवा तुम्ही टीज करताना म्हणू शकता की हो आता मी इथे म्हटल्यावर हॉटनेस तर वाढणारच नाही का. स्वतःचं कौतुक इथे थोडंसं झालं म्हणजे टीज करताना, मग यावरती मुलगी हसेल जास्तीत जास्त, बाकी काही करणार नाही आहे. ओके, then आणखी एक्झाम्पल द्यायचे झाले तर तुम्ही देऊ शकता, काय सांगू तुम्हाला आता, खूप एक्झाम्पल्स असतात असे माझ्याकडे. ओके, सो यामध्ये तुम्ही म्हणू शकता आता की तू इथूनच आहेस का, म्हणजे आता आपण एक्झाम्पल सिटी घेतली पुणे. ओके, सो तू पुण्याचीच आहेस का की कुठून तरी मूव्ह झालीस पुण्यामध्ये? सो तिने जर का सांगितलं की हो मी पुण्याचीच आहे, अरे यार किती बॅड लक तुझं की तुला अजून मी भेटलोच नाही, किती वर्ष तुला वाट पाहावी लागली माझ्यासाठी. अशा पद्धतीने फ्लर्ट करू शकता टीज करताना. टीज करताना सुद्धा जरा फ्लर्ट असतं, ते म्हणजे की फायनली आता तुझी बॅड फेस संपली, फायनली आता तुझे ग्रह तारे खूप चांगले चालले आहेत की मी तुझ्या आयुष्यात आलो, म्हणजे इथे तू पुण्यात आलीस काय आणि मी तुला भेटलो काय, कसलं भारी आयुष्य आहे तुझं, कसलं भारी नशीब आहे. अशा पद्धतीने जरासं ते घेऊन पुढे जाऊ शकता. म्हणजे काही गोष्टींमध्ये तुम्हाला स्वतःचं कौतुक जरा जास्त करायचं आहे, पण कुठेतरी तीही आहे तुमच्या त्या अँगलमध्ये, हेही तुम्हाला दाखवायचं, नाही तर अति करायला लागाल. इथे मी सांगितलंय स्वतःचं कौतुक करा, पण स्वतःची खूप प्रॉपर्टी सांगत बसायची नाही किंवा खूप गरिबी सांगत बसायची नाही. आमची एवढी शेती आहे आणि एवढे फ्लॅट्स आहेत हे सांगायची गरज नाहीये. अशा पद्धतीने नका करू फ्लर्टिंग. ओके, आता थर्ड स्टेप ती म्हणजे की रोल प्ले. रोल प्लेमध्ये <laughs> तुम्हाला काय करायचं आहे की जसं मी सांगितलं पहिल्या ह्याच्यामध्ये 50-50 करायचं आहे फ्लर्टिंग टीज. सेकंड स्टेपमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला तुमच्या कलेने न्यायचं आहे, तुमच्याकडे सिच्युएशन वळून घ्यायची आहे, तुम्ही किती भारी आहात आणि ती मुलगी किती लकी असणार आहे जी तुमच्यासोबत वगैरे असेल, अशा पद्धतीने रोल प्लेमध्ये तुम्हाला तुमच्या दोघांना बघून काही गोष्टी करायच्या आहेत ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही दोघं असाल अशा पद्धतीने. फॉर एक्झाम्पल, यार मला तू खूप आवडली आहेस, चल आपण मस्तपैकी गोव्याला जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, कोणताही तुम्हाला देश आवडत असेल, राज्य आवडत असेल, जाऊयात मस्तपैकी तिथे, मग मी हे करेल ते करेल. फॉर एक्झाम्पल मी मस्तपैकी डान्स करतो, मी डान्स करेल, तू डीजे हँडल कर, अशा पद्धतीने तुम्ही काही ना काहीतरी बोलू शकता. आपण छान घर बांधूयात, छान 2-3 मुलं होतील आपली, छान डॉग्स वगैरे असतील आपले, असे जे काही असेल तुमच्या वेने बोला. अशा पद्धतीने कुछ तो करेंगे हम लोग, मस्त कुठेतरी हिंडायला जाऊ, कोणाचं काही टेन्शन नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. सो यामध्ये तुम्ही दोघंही आलात. ओके, लग्नाचं तुम्ही ऑफकोर्स जसं मी आधी पण बोललेले ते पुन्हा पण तुम्ही बोलू शकता की नाही आता मला लग्नच करायचं आहे वगैरे वगैरे. सो या ज्या गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्ही दोघं असता त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. त्यामध्ये आणखी काही एक्झाम्पल्स द्यायचे झालेच तर काय देऊ शकते मी, खरं तर असे खूप आहेत.
ओके, सो तुम्हाला तिला सांगायचं आहे की मला तुला एक गोष्ट दाखवायची आहे, पण मी तेव्हाच दाखवेल जेव्हा मी तुझ्या प्रेमात पडेल. ओके, सो त्यामुळे आपल्याला जरा वेळ घालवणं गरजेचं आहे, मग त्यावरती हसेल सुद्धा. सो अशा पद्धतीने तुम्ही पुढे काही गोष्टी करू शकता, म्हणजे अशा पद्धतीने काही ना काहीतरी बोलू शकता ज्यामध्ये तुम्ही दोघं इन्व्हॉल्व्ह व्हाल. इथे जर का कौतुक झालं तर दोघांचं होणार आहे आणि थोडासा इन्सल्ट झाला तर तो दोघांचा होणार आहे. इन्सल्ट म्हणण्यापेक्षा मजा, जी मी टीज म्हणत होते, सो ते दोघांच्या बाबतीत होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही जरासे डायलॉग बाजी करू शकता. सगळ्या केसमध्ये खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या कॉन्फिडेंटली बोलताय ते ततमम होतं, पण ते सावरून कसं घ्यायचं हेही तुमच्याकडे स्किल असणं गरजेचं आहे, त्यात काही नाही आहे. म्हणूनच मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलंय, जेव्हाही एखादी मुलगी आवडेल आधी मनाची तयारी करण्यासाठी मोठा श्वास घ्या. मला ती आवडली आहे, मला बोलायला जायचं आहे आणि मी असं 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 बोलणार आहे, हे जरा प्लॅन करा आणि मग पुढे जा. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला हे 3 रूल्स फॉलो करायचे आहेत आणि त्यामुळे तुमची फ्लर्टिंग स्किल वाढू शकते. तरीसुद्धा नाही वाढली तर तुम्हाला आणखी मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि पहिल्याच केसमध्ये हे सगळं असं मी जे काही सांगितलं ते सगळंच जुळून येईल असं होत नाही. एका केसमध्ये सगळं होत नाही, बऱ्याचदा बरेच प्रॉब्लेम्स येतील, पण एक दिवस होईलच असा की ज्या दिवशी हे सगळे छान पद्धतीने पुढे जाईल, म्हणजे जे काही तुम्हाला मी शिकवलंय ते सक्सेसफुल होईल. त्यासाठी प्रॅक्टिसची गरज आहे. प्रॅक्टिस कशी करायची? आरशासमोर बोला, ते नसेल जमत तर तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना आधीच सांगा की असं असं पद्धतीने आपण जरा प्रॅक्टिस करूयात. ओके, त्या मदत करतील, त्यांच्याशी जरा बोला. मैत्रिणीच नसतील आयुष्यात तर मित्रांसोबत असं बोला, जरा प्रॅक्टिस करा. आणि एकदा, दोनदा, तीनदा, अगदी मी म्हणेन 10दा सुद्धा रिजेक्शन्स येऊ शकतात. म्हणजे समोरचा इंटरेस्टच घेत नाहीये बोलायची, पुढे ती डेट पुढे जायचं तर विषयच वेगळा आहे. पहिल्या स्टेपला तुम्ही रिजेक्ट झालात, कोई प्रॉब्लेम नाहीये. 10 केसेस नंतर तरी हळूहळू हळू बदल होत राहतील. पेशन्स तुमच्यामध्ये असले पाहिजे. अगर तुम्हें बंदी चाहिए फ्लर्टिंग स्किल्स के ऊपर तो तुम्हें खुद पे मेहनत करनी पड़ेगी. स्वतःवर खर्चही करावा लागेल, पैशांचा सुद्धा आणि बाकी सगळ्या गोष्टींचा, म्हणजे कॉन्फिडन्स असेल, बोलण्याची पद्धत असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. कॉन्फिडन्स कसा आणायचा मी सांगितलेलं आहे जुन्या व्हिडिओमध्ये. मुलींशी कसं बोलायचं, कसं बोलायचं नाही, कशी मुलं आवडतात, कसं नाही, हे सगळं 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 सांगितलेलं आहे. आणि आता तर फ्लर्टिंगच्या 3 महत्त्वाच्या स्टेप्स मी सांगितलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. ओके, आणि हो, आता बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की आम्ही गावाकडचे आहोत किंवा इतकी फायनान्शियल कंडिशन आमची नाही आहे. काही फरक पडत नाही. बोलण्यातून मुली इम्प्रेस होतात. बोलणं फक्त छान असायला हवं, कॉन्फिडेंटली असायला हवं, रिस्पेक्टफुली असायला हवं, नजर नीट असावी, कुठेही तिला भीती वाटते वगैरे असं वाटायला नको की काय यार हा मागेच पडलाय, चिपकू आहे असं वाटायला नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की नेहमी रिस्पेक्ट द्यायला हवा, हे खूप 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 महत्त्वाचं आहे. बास, मुलगी हसली तर ती कम्फर्टेबल आहे तुमच्यासोबत हे समजून जा. मुलींनी मनापासून हसलं पाहिजे यार. <laughs> असं जेव्हा करेल ना, ती हसेल, रिअलमध्ये हसेल, तिला तुमच्यासोबत ओके वाटतंय, ती तुमच्यासोबत कम्फर्टेबल आहे, हा त्याचा अर्थ होतो. सध्यासाठी मी इतकंच सांगेन, बास. जास्त सांगायला लागले तर डोक्यावरून गोष्टी जातील. ऑल the best, छान फ्लर्ट करा, तुमच्या आयुष्यात एक छान मुलगी येवो हीच इच्छा. बाकी काही लागलंच तर कमेंट्समध्ये सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मी आहे RJ_Jyoti935 या नावाने, तिथे सुद्धा तुम्ही मला विचारू शकता, नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळतील. बाकी खुश राहा, टेन्शन फ्री राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye.